शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आजचं लोडिंग चाललं आहे. युवा शेतकरी श्री नामदेव पाटील, मुक्काम पोस्ट तारे, राधानगरी, आपले जुने कस्टमर आहेत. पहिली तीन हजार कामिनी लावलेली आहे. आता आपण जी कामिनी आजची लोडिंग करतो आहे, दोन चार दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण मधुकामिनी लांब पानाची कामिनी बुकेसाठी वापरली जाते आणि एकरामध्ये आपण सत्तावीसशे पन्नास रुपये लावतो आहे. चार बाय तीन फुटावरती लागवड, ज्याला आपण पैशात झाड म्हणतो, अशी मधुकामिनी लांब पानाची जी आपल्या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये विश्वनाथ भंडारी म्हणून नरंद्यातले आहेत. पस्तीस एकर कामिनी त्यांच्याकडं विक्रीसाठी शेतकरी बंधू देत असतात. सरासरी त्यांचं जे वर्षभर कामिनी घेत असतात, साठ पेंडीची काडी असते आणि पेंडीची किंमत सरासरी होलसेलमध्ये नव्वद रुपये या दराने घेत असतात. बारा महिने आपल्याला या दरामध्ये ते बाजारपेठ उपलब्ध करून देत असतात. विश्वनाथ भंडारी म्हणजे कामिनीमधील जुने शेतकरी आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दर्याचं वडगाव असेल, बल्लाळ म्हणून शेतकरी आहेत, मुगदुम साहेब म्हणून शेतकरी आहेत, तसेच पट्टणकडोली इंगळीमध्ये माळी म्हणून आहेत, तासगावमध्ये अरविंद माळी असतील. त्याचबरोबर को कोल्हापूर जिल्ह्यामध्येच आपली लागवड जी आहे अगदी वारणानगर रोडला तळसंदी गावामध्ये चव्हाण म्हणून असतील. अशा प्रकारची ही मधुकामिनी आपण घुणकी ह्या भागात सर्व ठिकाणी दिलेली आहे. इस्लामपूरमध्ये, अंकलकोपमध्ये, तसेच पुण्यामध्ये निरगुडे असेल आणि अमरावती नागपूरमध्ये वडोदा झुलरमध्ये पण लागवड झालेली आहे. तर ही महाराष्ट्रातली सर्वात मोठी नर्सरी असल्यामुळे आपली पन्नास पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे. आणि मधुकामिनी म्हणजे पैशाचं झाड, जे बुकेसाठी वापरलं जातं लग्नसराईमध्ये, ज्याचा दर हा वाढत असतो. बारा महिने बाजारपेठेत मागणी चांगली. आता ही जी कराडमध्ये युनुस मुजावर म्हणून आहे, सात एकरमध्ये लागवड आहे. दर्याच्या वडगावमध्ये सोळा एकर लागवड आहे. अशी सर्व ठिकाणी लागवड झालेली आहे आणि एका गावामध्ये पुणे जिल्ह्यात निरगुडीमध्ये अख्ख्या गावात मगर कंपनीने लागवड केलेली आहे. तर असं हे मधुकामिनी झाड पैशाचं झाड, जे बुकेसाठी बारा महिने मागणी असते. तसेच एकदा लावले की बावीस ते पंचवीस वर्षे चालतं. आता हे जे रोप आपण लावणार आहे, हिची चार बाय तीन फुटावरती लागवड करायची आहे. एकरामध्ये सत्तावीसशे पन्नास ट्रॅक्टरनं सरी सोडायची आहे आणि त्या सरीमध्ये आपण एक बाय एकचा खड्डा तयार करून त्यामध्ये शेणखत एक पाटी, निंबळ पेंड शंभर ग्रॅम, थिमेट पन्नास ग्रॅम हे सर्व मातीमध्ये कालवून पिशवी पाडून रोप लावायचं आहे. रोप लावल्यानंतर दुसऱ्या सातव्या दिवशी ह्युमिक ॲसिड पावडरमधलं घ्यायचं आहे, बारा एकसष्ट पावडरमधलं घ्यायचं आहे आणि बावीस टीन सरासरी ह्युमिक ॲसिड अर्धा किलो, बारा एकसष्ट अर्धा किलो आणि बावीस टीन एकशे पंचवीस ग्रॅम घेऊन दोनशे लिटर ड्रममध्ये पाणी घेऊन आळवणी करायची आहे. सातव्या दिवशी परत हे आळवणी करून एक महिन्यानंतर झाडाचं शेंडी कट करायची आणि डी ए पी पंचवीस ग्रॅम रिंग पद्धतीने देऊन मातीची भर लावायची. कुठलीही खतं ही झाडाच्या बुंद्यामध्ये न देता रिंग पद्धतीने द्यायची आहेत. त्यामुळे झाडांना शॉक बसत नाही आणि रोपाची वाढ चांगली व्हायला चालू होते. तर अशा प्रकारचे आता हे मधुकामिनी जर म्हटलं तर बुकेसाठी चांगली मागणी असल्यामुळं बारा महिने याला मार्केट असतं. त्याचबरोबर डेकोरेशनसाठी मोठमोठ्या हॉटेलच्या कंपाऊंडला मधुकामिनी लावली जाते. आपल्या पुणा बेंगलोर हायवेला पाचवडपाटा आहे, कराड पाचवडपाटा, तिथं जे आपण हॉटेलच्या बॉर्डरला दिलेलं आहे. तसेच पंकज हॉटेल असेल, अलंकार, जिथं डेकोरेशनसाठी मधुकामिनी वापरली जाते. कारण चोवीस तास या पानाचा जो फ्रेशपणा राहतो आणि मधुकामिनी लांब पानाची असल्यामुळे बाजारपेठेत चांगली मागणी आहे. मग गोवा असेल, आज जी कोल्हापूर जिल्ह्यातली कामिनी आहे ती गोवा मार्केटला चांगली चाललेली आहे. फोंडा असेल, अगदी पुणा मार्केट, गुलटेकडी हे सर्व ठिकाणी लागवडी होत असते. तर अशी महाराष्ट्रातील सर्वात मोठी जुनी पस्तीस एकरात नर्सरी हे आपलं कोल्हापूर जिल्ह्यात मलकापूरमधलं युनिट आहे. दुसरं युनिट आपलं लांजामध्ये आहे, बत्तीस एकरमध्ये, अडीचशे कामगार आहे, चाळीस कोटीची उलाढाल आहे. तर आता मी स्वतः बेचाळीस ॲग्री असल्यामुळं महाराष्ट्रात आपली जी पन्नास हजार हेक्टरवरती लागवड आहे ही रेफरन्सवरती आहे. आज आपला प्लॉट डेव्हलप झाल्यानंतर आपले मित्रमंडळी पै पाहुणे हे अशी कस्टमरचा बेस वाढत जातो. मधुकामिनी म्हटलं तर बुकेसाठी, त्याचबरोबर डेकोरेशनसाठी आणि बारा महिने बाजारपेठेत मागणी असलेलं झाड आहे आणि एकदा लावल्यानंतर बावीस ते पंचवीस वर्षे चालतं असं हे मधुकामिनी. तर आता मधुकामिनीबरोबरच आपल्याकडे स्पिंजेरी असेल, त्याचबरोबर table palm, areca palm, bottle palm जे आज बुकेमध्ये सर्वच शोसाठी वापरलं जातं, माशी सर्वच आपल्याकडे झाडं मिळत असतात. मधुकामिनी आपण चार बाय तीन फुटावरती एक एकरमध्ये सत्तावीसशे पन्नास बॉर्डरच्या लाईनला आपण स्पिंजेरी लावली तर त्याचा पण आपल्याला चांगला फायदा होत असतो. अशा प्रकारचे हे रोप लागवडीनंतर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन होत असतं. आता बरेच शेतकरी बंधू दोन दोन तीन तीन एकर लावतात आणि वन टाईम हार्वेस्टिंग करतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्पेशल सांगू इच्छितो की एक एकरचा प्लॉट केल्यानंतर आपण त्याचे चार पोर्शन केले दहा दहा गुंठ्याचे आणि साखळी पद्धतीनं कटिंग ठेवलं तर आपल्याला बाजारपेठ चांगली मिळते बा आणि पैसा हा उत्पादन आपली सायकल वर्षभर चालू राहते. अशा प्रकारच्या नियोजनासाठी आपण शेतकरी बंधूंनी एकदम कटिंग न करता जसं दोन एकर लावल्या तर त्यात आपण अगदी पंधरा गुंठ्याचे वीस गुंठ्याचे प्लॉट करू शकतो आहे किंवा एक एकरमध्ये दहा दहा गुंठ्याचे प्लॉट करू शकतो आहे. अशा प्रकारे नियोजन केलं तर आपल्याला वर्षभर पैसा मिळत जातो आहे. त्याचबरोबर एकदा लावल्यानंतर बावीस ते पंचवीस वर्षे चालणार आहे मधुकामिनी. आता महाराष्ट्राची आपण पस्तीस एकरात नर्सरी आहे आणि बुकिंगनंतर रोपं घरपोच देतो आहे. रोपाची किंमत तीस रुपये आहे. अशा प्रकारचे नियोजन महाराष्ट्रात अमरावती, नागपूर, अगदी बडोदा, जुन्नर जे सांगितलं तुम्हाला, पुणे असेल, इस्लामपूर, कराड, सातारा ह्या भागात आपल्या भरपूर लागवड झालेल्या आहेत. अगदी मोठ्या बागायतदार आहेत, पंधरा पंधरा वीस वीस एकर कामीन लावल्या, पारनेर असेल.
अशी सर्व शेतकरी बंधूंनी ज्या लागवडी केलेल्या आहेत आणि बाजारपेठ चांगली असल्यामुळे सर्व ठिकाणी मागणी असल्यामुळे वर्षभर याला मागणी राहते. लग्नसराई, बुके ह्यासाठी, डेकोरेशनसाठी आणि ज्या पानाची साईज लांब येते अशी मधुकामिनी बघू शकतोय. आता आजचं जे लोडिंग चाललेलं आहे आपलं, युवा शेतकरी श्री नामदेव पाटील पहिली साहेबांनी तीन हजार रोपं लावलेले आहेत आणि ते बाजारपेठ म्हटलं तर फोंडा ह्या ठिकाणी पाठवत आहेत कोकणामध्ये. तसं आपण महाराष्ट्रात कुठेही पाठवू शकतो आहे, कारण बाजारपेठ ही आपल्याला सर्वच ठिकाणी उपलब्ध असल्यामुळे आणि पैशात झाड जे आपल्याला एक फुटाची स्टिक असते, साठ पेंटीची काडी असते, त्याला शेकडा बोलतात. सरासरी एकशे दहा, एकशे वीस, एकशे तीस, एकशे चाळीस, अगदी दीडशे रुपयेपर्यंत दर मिळतो. अशी मधुकामिनी याच व्हिडिओमध्ये आपण आता रोपाची सिलेक्शन करून भरली जातात त्याचा लाईव्ह पण बघणार आहोत. तत्पूर्वी शेतकरी बंधूंनी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, कारण असं नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. तसेच रोपं दिल्यानंतर सल्ला मार्गदर्शन मिळत असतं. मी स्वतः बी एच ॲग्री असल्यामुळे आज माझे जे कस्टमरचा बेस चार लाख कस्टमर आहेत, मग त्यामध्ये अगदी आपली ही मधुकामिनी असेल, स्पिंजेरी, त्याचबरोबर आपण कंपाऊंडसाठी आरेका पाम लावू शकतो, जेणेकरून आपल्याला बुकेमध्ये ज्यावेळी कामिनी आपण विक्रीसाठी नेत असतो त्यावेळी त्याला पण आपल्याला योग्य दर मिळत असतो. तर अशा प्रकारचं नियोजन, सल्ला, मार्गदर्शन हे आपल्याला मिळत असतं. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्री नामदेव पाटील, कोल्हापूर जिल्ह्यातील शेतकरी, त्यांचं लोडिंग बघतोय. ही स्पिंजेरीची अशी रोपं आहेत, बघू शकतोय. खात्रीशीर रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे मिळत असतं. बुकिंगनंतर रोपं घरपोच. तीस रुपये रोपाची किंमत आहे. अगदी सिलेक्शन करून रोपं दिलेली आहेत. आता शेतकरी बंधूंनी रोप आल्यानंतर ही अशी तीनचा पट्टा लावून झाडाखाली ठेवायची आणि दोन दिवसातून एकदा पाणी मारायचं. आता माझ्या नर्सरीच्या ज्या माता भगिनी आहेत अशा प्रकारची रोपं सिलेक्शन करून काढल्यानंतर गॅप भरत असतात, बघू शकतोय. खात्रीशीर रोपाबरोबरच लागवडीपासून सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन हे सर्व मिळत असतं. यासाठी शेतकरी बंधूंनी माझे व्हिडिओ साध्या सरळ सोप्या भाषेत असतात. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, ज्यामुळे मला असे नवनवीन व्हिडिओ बनवण्यासाठी त्याचबरोबर लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन देण्यासाठी सपोर्ट मिळावा. तसेच मधुकामिनी याचबरोबर आपल्याकडे सर्व फळझाडे मिळतात. त्यामध्ये बुटका लोटन नारळ असेल, अगदी अडीच तीन वर्षात चालू होतो. दीड वर्षापासून साडेतीन वर्षापर्यंत तयार झाडे मिळतात. आंबा असेल, नारळ, चिक्कू, संत्री, मोसंबी असे सर्व रोपं मिळत असतात. याच व्हिडिओमध्ये आपण कंपाऊंडसाठी कोनोकार्पसची पण रोपं बघू शकतोय. अशी सर्व एकच छताखाली सर्व रोपं आणि पाच वर्षापर्यंत जी शेतकरी बंधूंची जमीन हायवे, कॅनॉल, धरणात, विमानतळात जाते त्यांच्यासाठी तयार फळझाडे मिळतात. बघू शकतो आपण आता कामिनी एक किलोच्या बॅगमधील चांगली रूट डेव्हलप झालेली, वाढ चांगली झालेली अशी हेल्दी रोपं सिलेक्शन करून दिली जातात.
नाही वे याचं चिटकून.
आलं तरी बाजू निघून जाईल काय तरी.
अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
त्याला पण भीती आहे.